पुण्याच्या पेठांमध्ये असले अचाट भिडू राहून गेले आहेत की आज त्यांचे किस्से सांगितले तर लोकांना ते दंतकथा वाटतात. तसेच एक आजोबा पेरुगेट पोलीस चौकीजवळ 60 वर्ष पेपर विकायचे. टिपिकल पांढरा शर्ट, चड्डी, तोंडावर कधी एकदा तुमचा अपमान करू असे भाव आणि काटक शरीर. आता त्यांचं वैशिष्ट्य काय तर तुम्ही विचाराल तर त्यांची लाईन खूप मोठी आहे, ऐकून तुम्हालाही दम भरेल. नाव महादेव काशीनाथ गोखले. जन्म 1907 साली झाला असावा. राहायला सदाशिव पेठ, पुणे. शिक्षण चौथी आणि व्यवसाय बुक बाइंडिंग आणि वर्तमानपत्र विकणं. छंद अचाट गोष्टी करणं. आता परवापर्यंत म्हणजेच 2010 पर्यंत ते भरतनाट्य मंदिर जवळच्या एका छोट्याशा दुकानात दिसायचे. म्हणजे काय तर टिळकांच्या काळापासून तर मनमोहन सिंग यांचा काळ त्यांनी जवळून पाहिलाय. महादेव गोखलेंना बाबूराव म्हणून ओळखतात. तर हे बाबूराव रोज पहाटे 3:30 वाजता उठायचे. पेरुगेट जवळच्या आपल्या घरापासून धावायला सुरू करायचे तर ते थेट कात्रज मार्गे खेड शिवापूर, तिथून डायरेक्ट सिंहगड, मग परत खडकवासला मार्गे पुण्यात पेरुगेटच्या दुकानात 9च्या ठोक्याला हजर. हा दिनक्रम वयाच्या 21व्या वर्षी सुरू झाला तर ते 90व्या वर्षापर्यंत सुरूच होता. सहज म्हणून घरातून फिरायला निघायचे आणि लोणावळ्याला जाऊन परत यायचे, तेही पायी. शीर्षासन करून फक्त दोन्ही हातांवरती पर्वती चढायचे तर कधी पाठमोर चढायचे. आपल्या बायकोला पाटकोळीवरती घेऊन पर्वती चढायचा विक्रम तर या महाराजांनी 43 वेळा केलाय. आता एवढा व्यायाम असेल तर खुराक पण तसाच हवा ना राव. 90 वर्ष पूर्ण केल्यावरही एका वेळी 90 जिलेब्या पैजेवरती सहज फस्त करायचे. त्यांचे एक मित्र होते साताऱ्याचे तुळशीराम मोदी. ते त्यांना सकाळच्या नाश्त्याला खास 1 किलो कंदी पेढे पाठवून द्यायचे. पुण्याच्या सुप्रसिद्ध काका हलवाई दुकानातून रोज 1 किलो पेढे त्यांच्या घरी पोहोचवले जायचे. या अचाट भिडूच्या स्किलचा वापर कोणी केला नसता तर नवलच. स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता तेव्हा त्यांनी क्रॉस कंट्री मॅरेथॉन स्पर्धेमध्ये 257 मेडल मिळवले. त्यांची कीर्ती ऐकून 4 ब्रिटिश अधिकारी त्यांच्याकडून ऑलिम्पिकसाठी ट्रेनिंग घ्यायचे. फावल्या वेळात त्यांना मराठी, हिंदी आणि शिकवायचे. पुढे त्यांना साठे बिस्किट कंपनीमध्ये नोकरी लागली. साठे बिस्किटचं मुख्यालय होतं कराचीला. तर बाबूरावांना पावसाळ्याचे 4 महिने सोडले तर कराचीला 8 महिने नोकरीसाठी राहावं लागायचं. पण तिथेही त्यांच्या अंगातली रग शांत बसायची नाही. कराची पुणे हा प्रवास ते सायकलवरून करायचे. तिथूनच त्यांनी मानसरोवरला सायकल प्रवास देखील केला होता. पुण्यात असताना त्यांना बालगंधर्वाच्या गाण्याची आवड निर्माण झाली होती. ते स्वतः उत्कृष्ट तबला वाजवायचे. आता बासकी किती काय काय करणार, मग बालगंधर्वांची गाणी ऐकण्यासाठी त्यांच्या कार्यक्रमाचा डोर कीपर म्हणूनही त्यांना नोकरी करावी लागली आणि त्यांनी ती केली. तिथे त्यांची सगळी गाणी पाठ झाली. पुढे कराचीला आल्यावरती सुप्रसिद्ध अभिनेत्री नरगिसची आई म्हणजेच जंदनबाई बेगम आरा त्या काळातल्या सर्वोत्तम गायिका गोखल्यांकडून गंधर्व स्टाईलचं गाणं शिकण्यासाठी येत होत्या. त्यांची कीर्ती बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांच्यापर्यंत पोहोचली. बाबूराव गोखलेंना त्यांनी बडोद्याला प्रिंटिंग शिकवण्याच्या नोकरीवरती ठेवून घेतलं. पण खरा उद्देश त्यांच्या धावण्याला वाव देणं हा होता.
1936 साली जेव्हा बर्लिनमध्ये ऑलिम्पिक होणार होतं तेव्हा बडोद्याच्या महाराजांना हिटलरचे खास निमंत्रण होते. सयाजीराव जर्मनीला आपल्यासोबत बाबूराव गोखल्यांना घेऊन गेले. स्पर्धेदरम्यान गोखल्यांची हिटलरशी ओळख करून दिली. अनवाणी रोज 60 ते 70 किलोमीटर धावणाऱ्या या अवलिया धावपटूवरती हिटलर फुल इम्प्रेस झाला. त्यानं गोखल्यांना जर्मनीत काही दिवस ठेवून घेतलं, त्यांचा पाहुणचार केला. हिटलरशी त्या काळात त्यांची चांगलीच मैत्री झाली होती. पुढे ते जेव्हा लंडनला गेले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी त्यांचे जुने शिष्य व तेव्हाचे गव्हर्नर स्वतः आले. हे बघून बडोद्याचे महाराज सुद्धा आश्चर्यचकित झाले होते. असा हा अवलिया माणूस तारुण्यात गंमत म्हणून घरात चित्ता, अजगर असे प्राणी पाळायचा. टिळकांचे नातू म्हणजेच माजी विधानसभा अध्यक्ष जयवंतराव टिळक हे त्यांचे खास मित्र. त्यांच्यासोबत अनेकदा शिकारीसाठी रानोमाळ भटकंती करत होते. स्वातंत्र्यानंतर मात्र स्वतःचं पेपर विक्री आणि बुक बाइंडिंगचं छोटंसं दुकान त्यांनी उघडलं आणि आयुष्यभर ते त्यांनी तिथे सांभाळलं. जवळपास 103 वर्ष ते जगले. रोज जेवणाला 15 भाकऱ्या खाल्ल्या आणि हे त्यांच्या शरीरयष्टीकडे बघून जाणवायचं देखील नाही. आयुष्यात एकदाही दवाखान्याचं तोंडही त्यांनी बघितलं नाही. त्यांच्या मृत्यूनंतर मेडिकल सर्टिफिकेट कुठून आणायचं हा प्रश्न त्यांच्या लेकीला आणि जावयाला पडला होता. ही कथा ऐकली तरी आपल्याला वाटेल भिडू आपल्याला थापा मारतोय. मात्र आजही पेठेत गेलं तर अनेक जण त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या पराक्रमांचे साक्षीदार सापडतील. 2001 साली त्यांना प्रसिद्ध योगगुरू BC Iyengar, ज्येष्ठ गायिका धोंडूताई कुलकर्णी, संस्कृत पंडित लक्ष्मण शास्त्री शेंडे यांच्यासोबत पुण्याच्या मानाचा शारदा ज्ञानपीठ सन्मान देण्यात आला. सुप्रसिद्ध सूत्रसंचालक सुधीर गाडगीळ यांनी त्यांच्या मृत्यूनंतर एका वर्तमानपत्रामध्ये श्रद्धांजलीपर लेख लिहिला होता. त्यात या सगळ्यांचा उल्लेख देखील केलेला आहे. अशाच नवनवीन दर्जेदार व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या अवलियाबद्दल तुम्हाला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.